ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भिवंडी शहरातील नागाव परिसरातील फातमानगर येथे शुक्रवारी सायंकाळी एक भंगार गोदामाला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत मोठ्या प्रमाणात भंगार जळून खाक झालं असून आजूबाजूच्या घरांचंही मोठं नुकसान झालंय. मात्र या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नागाव येथील अनमोल हॉटेलच्या पाठीमागे असलेल्या मरिहम मस्जिदीजवळील गोदामात सायंकाळी चार वाजताच्या सुमारास अचानक आग लागली. त्यानंतर आग रौद्ररूप धारण करत गेली आणि ती परिसरातील घरापर्यंत पसरली. आगीच्या वाढत्या तीव्रतेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि त्या आगीला विझवण्यासाठी झपाट्याने प्रयत्न करत होते, पण आग पसरत गेल्यानं त्यावर नियंत्रण मिळवणं कठीण झालं. गोदामाच्या आसपास असलेल्या अनेक घरांमध्ये आग पोहोचल्यानं तेही पूर्णपणे जळून खाक झाली. यामुळे अनेक कुटुंबे रस्त्यावर आली आहेत. आगीचे लोट आकाशात मोठ्या प्रमाणात दिसत होते. माहिती मिळताच अग्निशमन दलाने गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. मात्र तिथे दाटीवाटीमुळे गाड्यांना पोहोचणं कठीण झालं. नंतर आणखी एका गाडीसह दोन टँकर घटनास्थळी पाठवले गेले. अग्निशमन दलाच्या जवानांनी तब्बल तीन ते चार तासांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. या आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र या घटनेत केवळ वित्तहानी झाली असून कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही, अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, भिवंडी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.